कचरा खाऊ.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण सूर्यवंशी स्वागत करतो तुमचं आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आणि आम्ही सगळी फॅमिली चाललो आहे. एक मिनिट थांबा, चाललो
प्राईस नाही काढणार. डायरेक्ट बोलती ना बस.
गाडी पुढे घेत होतो. तर आम्ही सगळी फॅमिली चाललो आहे, कल्याण आणि मुलुंडची फॅमिली चाललो आहे कान्हेरी केव्जला. कुठे? बोरिवलीला. Sanjay Gandhi National Park माहीत असेल तुम्हाला सर्वांना. तर आम्ही सर्व चाललोय फिरायला असंच विकेंडला. आज संडे आहे तर बोललो सगळे जाऊ फिरायला. खूप दिवस झाले गेलो नाही, गावाला पण गेलो नाही, कुठंच काहीच नाही. तर आता आजचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. खूप दिवस झाले मी ब्लॉग पण नाही टाकलाय आणि हा ब्लॉग एन्जॉय करा. जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेल तेवढं मी दाखवेल. तर चला, आम्ही सगळे चाललोय गाडीने, पूर्ण फॅमिली बघा मागं बसले, मामी मम्मी सगळे, मामा वगैरे सगळे, भाऊ वगैरे सगळे मागं बसलेत. तर आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे. तर चला कंटिन्यू करूया.
तुला उद्या मोठा असा केक आणतो.
नाही देत अशीच बोल.
पहा आपली सगळी फॅमिली, आपण चाललोय गाडी घेऊन आपली, तर खूप मजा येणार आहे. चला
लावू का?
आता आम्ही इकडे येलाय घोडबंदरला आहे. गाडीची पीयूसी संपलेली ती काढून घेतो आणि मग निघतो.
मला बसू दे.
आप कुछ बोलना चाहोगे मानसा भाई?
बोल दीदी.
भाई आप कुछ बोलना चाहोगे? बोलते ना हॅलो गाइज, बोल हॅलो
बोल बोल बोल.
मी बोले.
Guys, good morning.
Hello guys, good morning. Hello guys, good morning.
हा बघा आमची बबी कशी बोलती. तर चला
मित्रांनो, बाय बाय.
बाय बाय, नंतर भेट.
आपको यहीं पे रहेगा, जाएगा ही नहीं आप.
हा यही पे रहेगा, आपा इथंच राहणार ना? हा तर मित्रांनो आता जरा आपल्या गाडीमध्ये ना नायट्रोजन आणि साधी हवा मिक्स झाली होती आणि टायर पण पुढचा पंक्चर वाटतंय, म्हणून आता सगळं इथं ठाण्याला घोडबंदरच्या इथं पंपावरती गाडी थांबवली होती, डिझेल भरलं आणि आता गाडी पूर्ण खाली करून हवा टाकतोय नायट्रोजन. नायट्रोजन कशी असती गाडी एकदम बेस्ट राहते, टायरची क्वालिटी पण बेस्ट राहते, म्हणून तुम्ही पण कधी पण नायट्रोजन टाकत जावा गाडीत. चला गाडी बघा आपली, जरा पावसामुळं चिखल विखल एवढी घाण लागली, काळा घोडा लई दिवसांनी आज बाहेर काढला.
ऐकत नाही हा.
काय बिया कुछ नाही, ग्लास थोडा बाराना
हाय माणसा, माणसा इकडे आणि ही माणसाची आई आहे, तुम्हाला तर माहितच आहे.
कप थोडा बारा. भूक लागली रे.
लय ऊन आहे गो, गॉगल आणायला पाहिलं होतं.
हा, अरे डोळे
अरे यार बघ, मी काल काढलेला
वरचा आभाळ बघ का
ये म्हणून तू माझ्या डोळ्यात झाकत
विसर.
काला
तू मस्त
उन्हामध्ये.
घोडा बघा आपला माग.
वाटते हे मला आवड.
मित्रांनो लय ऊन आहे, लय ऊन आहे, खूप ऊन आहे, इग्नोर करा. डोळे माझे बंद होतात, डोळे डोळे.
तब्येत पाहिजे होती थोडी जरा मस्त वाटला.
नाही, तुझ्या साईज बरोबर आहे.
होईल. नाही.
मित्रांनो, गाडी बघा कशी बाहेर दिसते बघा. पुढचा टायर कसा दबला बघा, हा बघा.
दादा, ही वाली रीड करायची फॉर्च्युनर मध्ये.
थांब इथं, इथं थांब, आंटी जवळ
ड्रिप बिप नाही करायची भाऊ.
थांबा इथं.
रीड नाही.
मित्रांनो, हे बघा, अशी सगळी फॅमिली एकत्र आली ना तर खूप बरं वाटतं, आहे ना? बरं वाटतं ना? बरं वाटतं का नाही दीदी? बरं वाटतं का नाही?
खूप छान.
खूप छान. अंगात येतं आमच्या. आता आमचे जरा शेट, शेट हात करा, ओ शेट हात करा, हात. शेट जरा आमच्या आता आजारी आहे, आजारी आहे शेट जरा, म्हणून जरा शांत शांत आहे. मग आता काय माहितीये का, लय दिवसांनी असं जायचा विचार ठरला आणि मग निघालोच फायनली.
हे गाड्या आहेत बाळा.
आज संडे आहे, तर आता जाऊया मस्त kanheri caves बघूया, सगळं फिरूया, सगळं एक्सप्लोर करूया. तुम्हाला सगळं एक्सप्लोर केलेलं मी सगळं दाखवतो सगळं. तर चला, बरं वाटतं. तुम्ही पण असं विकेंडला फॅमिलीला घेऊन, फॅमिली सोबत, एकटं न जाता फॅमिलीला घेऊन. मला तर एकटं फिरायची खूप सवय आहे, पण असं फॅमिली सोबत मजा येते फिरायला, वेगळीच मजा आहे. तर चला आपण भेटूया पुढे.
देखो मेरी मज्जा बुरिया.
बाबा, तुला पोरगा माहिती का अशा करली?
मेरी देखो मचोड़िया.
त्या दिवशी अविनाश जाधवने मोर्चा केला माहितीये का त्या रस्त्यावर, तिथं तिथं लय मोठा खड्डा आहे, 20 का किती तरी.
खाली. ओय साप दिसलं मला, साप साप साप. अरे हे नाही, ते फिरत स्प्रिंग. अरे ते पिशवीत होतं ना. अरे हरी पाणी. अरे ते कुठे?
चला बरोबर. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहे, आपली गाडी पार्क केली आहे. गाडी पार्क करून सगळे निघालो आहे.
हा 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 हा.
हा हा हा. आणि आता आम्ही आलो आहे कुठे तुम्हाला माहीतच असेल, नाव वाचा, Sanjay Gandhi National Park, Mumbai. तर आता आम्ही आलो आहे पार्कमध्ये. आता इथून तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सांगतो, आपण पार्कमध्ये येऊन मग कान्हेरी केव्सला जातो, कारण की हे सगळं पूर्ण ऑल ओव्हर सगळं पार्कमध्येच आहे, संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये.
अरे माझं तरी काढ.
ठीक आहे, तर आता जाऊया आतमध्ये. एंट्री फी वगैरे काय, इथे पार्किंग मला वाटतं फ्री आहे का नाही तर पैसे असतील, नाही पार्किंगचे चार्ज आहे काहीतरी. तर गेटवर गेल्यावर आपण बघू काय चार्ज आहे काय नाही. चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हे बघा, संडेचं आल्यावर अशी अशी गर्दी असते. म्हणजे विकेंडला आलो ना तर विकेंडला असा पूर्ण रश असतो. हा बघा गेट आहे, असा रश असतो.
सायकल घ्यायला पाहिजे नव्हती.
आता आम्ही तिकीट काढले, आतमध्ये जातो सगळे. हे बघा मित्रांनो, आम्ही 8 ॲडल्ट आहे आणि एक चाइल्ड आहे. तर आमचे 8 ॲडल्टचे दिले 879 टोटल सर्व.
ॲडल्टचे दिले 824, 824 आणि चाइल्डचे दिले 55. तर तुम्ही पण येत असाल तर असं द्यायला लागतं, ठीक आहे. तर चला जाऊया आपण, बाय बाय. हाय पण बंद केल्यात मित्रांनो. लाईन बघा किती लांब आहे. हे बघा, ही बेस्टची बस आहे, कान्हेरी गुफा मतलब kanheri caves. आता एवढी मोठी लाईन आहे, हो बघा एवढी मोठी लाईन आहे. मोठ्या लाईनीत आम्ही सगळे चाललोय बघ. सगळी गँग आता आमची जाणार आहे हळूहळू. बघू आता गाडीत बसले तर बसलो, पॅक होईल गाडी पूर्ण. मित्रांनो बघा ही बस बेस्टची कान्हेरी caves. मित्रांनो विकेंडला गर्दी बघा कुठे गेली बघा लाईन. लाईन तिकडून थेट अशी जाऊन तिकडं लाईन आहे बघा ही. मित्रांनो आता आपण निघालेलो आहे बसमधून. हे बघा ही आपली बेस्टची बस आहे, तिकीट काढलं. आता डायरेक्ट कान्हेरी केव्सला जाऊ इथून. काका हसतात आहे मला बघून, काका बोलत असेल काय करतोय हा. चला जाऊया आता. मित्रांनो हे बघा, हे कान्हेरी केव्हचं खालचं एंट्रन्स आहे, म्हणजे खालून आता हे बघा ही सुरुवात चालू होती. आता इथून वाटतं बस वरती चालली. मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो आहे कान्हेरी केव्सला. ही बस, या बसने आम्हाला ड्रॉप केलं. आता ती बस रिटर्न चालली.
गाईस गाईस, हे बघा बुट्टा.
आम्ही आले इथं खायला. बघा काय काय घेतलं. हे बघा बुट्टा, चिंच, हे काय चिंच आहे ना. हे बघा चना मसाला, चना मसाला. तिकडं मामा फ्रुट्स घेतात आहे.
चिंच.
एक नंबर. मित्रांनो वातावरण बघा किती शांत आहे इथं, कसलाच आवाज नाही, फक्त पब्लिकचा आवाज आहे. बाई नुसती खाती, बाई नुसती खा. This is the kanheri caves आणि हे सगळं कान्हेरी केव्सचं एंट्रन्स आहे.
हा बघा, एकदा ना
त्यांना काय करायचं?
हे फक्त दादा हिसकू नका का. नाही बघा, मामाने खायला दिलं. Bye bye bye.
Bye bye bye.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय वरती ट्रेल करत करत, स्टेअर केस चढत चढत. आता वरती जाऊया. मित्रांनो, परत वरती आल्यावर 25 rupees per person ticket घेतलंय आणि आता हे तुम्ही बघू शकता, कान्हेरी केव्सला आम्ही पोचलेलो आहे तिकीट देऊन. तुम्हाला सांगतो एक गोष्ट.
तर मित्रांनो, कान्हेरी गुफा मुंबईजवळील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात असलेल्या 109 गुफांचा एक समूह आहे. मित्रांनो, कान्हेरी गुफामधील बौद्ध मूर्ती प्रसिद्ध आहे आणि त्या सुमारे 100हून अधिक बौद्ध लेण्याचे समूह आहेत.
मित्रांनो बघा, वॉटर वरती आहे ना बघायला जागा. वरती वरती चला, वरती जागा आहे वरती. मित्रांनो बघा, इथून किती भारी दिसतो व्ह्यू.
या गुफा इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून ते 10व्या शतकापर्यंत बांधल्या गेल्यात आहे. डोंगर माथ्यावर पाण्याचे टाकी खोदलेले आहेत. या गुफा बौद्ध भिक्खूंसाठी विहीर, शिक्षण आणि प्रार्थनास्थळ म्हणून वापरल्या जात होत्या. कान्हेरी गुफाची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी जलव्यवस्थापनाची प्रणाली, जी आजही प्रभावी आहे.
बौद्ध विहीर. कान्हेरी गुफा पूर्वी थेरवाद आणि नंतर महायान बौद्ध धर्माचे एक महत्त्वाचे केंद्र होते. येथे भिक्खूंसाठी निवास, शिक्षण आणि प्रार्थना करण्यासाठी जागा होती.
मित्रांनो, हे तेव्हाच्या काळातल्या पायऱ्या बघा कशा कोरलेल्या आहेत. म्हणजे एवढं बांधकाम मजबूत आहे ना हे, खूपच खूपच. हे बघा, हो. तेव्हाच्या काळातला मंडप हॉल आहे.
तर मित्रांनो, बौद्ध भिक्खूंसाठी विहीर, सभागृह, खोल्या अशा वास्तू येथे आहेत. बौद्ध विहीर. कान्हेरी गुफा पूर्वी थेरवाद आणि नंतर महायान बौद्ध धर्माचे एक महत्त्वाचे केंद्र होते. येथे भिक्खूंसाठी निवास, शिक्षण आणि प्रार्थना करण्यासाठी जागा होती. बौद्ध आणि अवलोकितेश्वर यांच्या मूर्तीही येथे कोरलेल्या आहेत. मित्रांनो, कान्हेरी गुफा महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महत्त्वाचे ठिकाण आहे. या गुफा प्राचीन भारतीय स्थापत्यशास्त्र आणि जलव्यवस्थापनाचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. मित्रांनो, कान्हेरी गुफामधील बौद्ध मूर्ती प्रसिद्ध आहे आणि त्या सुमारे 100हून अधिक बौद्ध लेण्याचे समूह आहेत. कान्हेरी गुफामधील अनेक मोठ्या बौद्ध मूर्त्या आहेत, ज्या प्राचीन काळात बौद्ध धर्माचे अभ्यासाचे आणि उपासनाचे केंद्र होते. मित्रांनो, कान्हेरी गुफा 1600हून अधिक काळ बौद्ध भिक्खूंनी वापरल्या. 16व्या शतकात पोर्तुगीजांनी येथील काही गुफांवर हल्ला करून त्याचे नुकसान केले आणि काही गुफा चर्चमध्ये रूपांतरित करण्याचा प्रयत्न केला.
मित्रांनो, आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहे आणि उभं राहून चाललो आहे. हे बघा, बसमध्ये बेस्टची बस आहे आपली. तर निघालोय, तुम्हाला भेटतो थोड्या टायमात. चला.
तर मित्रांनो, आम्हाला रस्त्याहून परत जाताना बसमधून हरिण दिसले, तर तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, बघा लाईन, बघा इथून लाईन. आता आम्ही जस्ट आलो. आई शपथ, कसली लाईन आहे बघ. लाईन बघा बघ, ही लाईन आहे बघ, ही लाईन. जायचं दाना बघा लाईन, बघा लाईन, बघा लाईन. तिथून आम्ही आता या बसमधून उतरलो, तिथून इथपर्यंत इथपर्यंत. तर मित्रांनो, आता आपण सगळी ट्रिप आपली पिकनिक संपून आलेलो आहे घरी. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपण भेटूया एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या ब्लॉगला लाईक करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा चांगली. तर भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉग. माझ्या लक्षात नाही राहिलं, मी आत्ता घरी आलो. आता किती वाजले? 9, 9:30 वाजले. आम्ही जरा थांबलो होतो, दुसरीकडे गेलतो, माझा ब्लॉग काढायचं लक्षातच नाही. आपण भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.